नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, jalsampada vibhag bharti संदर्भातील या ठिकाणी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच यादी देखील जाहीर झाली. तर काय आहे संपूर्ण नोटीस, त्यानंतर यादी कशा संदर्भात आहे आणि नवीन यादी प्रसिद्ध केलेली आहे तर ती आनंदाची बातमी कशी, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स अपडेट्स आहेत, नवीन जाहिराती ज्या आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळतील. आणि ही जी यादी आहे ही संपूर्ण यादी आपण टेलिग्रामला सुद्धा टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण सरळ नवीन नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, सरळ आपण यादीवर आलेलो आहोत आणि सर्वात वरती तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन jalsampada vibhag समन्वय समिती आणि गट ब गट क अराजपत्रित सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. म्हणजे ही संपूर्ण नोटीस किंवा यादी जी आहे ती कशा संदर्भात आहे तर दोन हजार तेवीसच्या जलसंपदा विभागाच्या भरती संदर्भात. परिमंडळ पहा कोणता आहे, अभि अधीक्षक अभियंता दक्षता पदक अमरावती परिमंडळ jalsampada vibhag. तर अमरावती जलसंपदा विभागाद्वारे किंवा अमरावती परिमंडळाद्वारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यापूर्वी आपण व्हिडिओ तयार केले होते, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न देखील विचारले होते की आता नवीन याद्या लागणार आहेत का, नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे का, जे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार आहेत त्यांना संधी मिळेल काय. तर पहा मित्रांनो, एक एक करून, कारण की कसं आहे, बल्कमध्ये भरती आलेली होती. सध्या फक्त जलसंपदा विभागच नव्हे तर इतर देखील भरत्या आलेल्या होत्या, जसे की जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा एम पी एस सीच्या ज्या काही मागील झालेल्या भरत्या आहेत. तर जेव्हा केव्हा जाहिराती या बल्कमध्ये येत असतात त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की ज्या एक उमेदवार असतो आणि त्याचं सिलेक्शन बऱ्याच ठिकाणी होताना दिसते. ज्या भरत्या रेग्युलर आहेत किंवा एम पी एस सी झालं, यू पी एस सी झालं किंवा डिफेन्सचे काही सेक्शन झाले तर त्यांच्यामध्ये असं आपल्याला आढळून येत नाही. पण ह्या ज्या सरळ सेवा येणाऱ्या आहेत यामध्ये एक एक विद्यार्थी दोन दोन आणि तीन तीन भरत्यांमध्ये सेम रिझल्ट घेताना आपल्याला दिसतो. तर त्यावेळेस काय होतं, एक विद्यार्थी तीन ठिकाणी तर जॉईन होऊ शकत नाही, त्यामुळे तो एकाच ठिकाणी जॉईन करतो आणि इतर जे दोन ठिकाणी त्याची निवड झालेली असते ती जागा रिक्त जाते. रिक्त झाल्यानंतर मग जागा कशी भरल्या जाईल, तर जे उमेदवार वेटिंग लिस्टवर राहतील त्यांना त्यामध्ये संधी मिळते. म्हणूनच ज्या काही सरळ सेवा आहेत आणि ज्या बल्कमध्ये भरत्या येतात, म्हणजे ॲट अ टाइम दोन तीन चार अशा भरत्या येतात, तर त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याची जी संभावना आहे ती वाढते. आणि त्याच दृष्टिकोनातून तुम्हाला अगोदरही मी सांगितलं होतं की जलसंपदा विभागाची जी काही परिमंडळानुसार भरती आलेल्या आहेत, काही परिमंडळांनी यादी प्रसिद्ध केल्या. आता या ठिकाणी अमरावती परिमंडळ जे आहे त्याने सुद्धा दप्तर कारकून असो, मोजणीदार असो किंवा कालवा निरीक्षक असो, या पदासाठीची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आपल्याला दिसते. तर पहा, हे आहे सर्वात प्रथम यामध्ये दिलेलं आहे ते म्हणजे तुमचं सिनियर जो आहे सिरि सिरियल नंबर तो, त्यानंतर तुमचा मेरिट लिस्टचा नंबर, नंतर आहे ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, तुमचं संपूर्ण नाव, जेंडर, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेलं होतं, त्यानंतर होरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे तुम्हाला समांतर आरक्षण काही आहे का, तुम्ही माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही आहात ते सुद्धा यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर किती तुम्हाला मार्क मिळाले होते ते आणि वेटिंग लिस्टमधली तुमची कॅटेगरी कोणती आहे किंवा कोणत्या जागेवर तुम्हाला वेटिंग लिस्टसाठी ग्राह्य धरण्यात येईल याची संपूर्ण माहिती या ठिकाणी अमरावती परिमंडळाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आपल्याला दिसते. तर यादी पहा, यादी एकूण पाच पानांची आहे. पाच पानांमध्ये तुम्ही जर उमेदवार पाहिले तर जवळपास एकशे चौदा उमेदवारांचा यामध्ये समावेश आहे आणि सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना संधी दिली. इव्हन ही सुधारित यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे पहा, त्यांनी सांगितलेलं आहे की दप्तर कारकून, मोजणीदार किंवा कालवा निरीक्षक यांची शिफारस यादी व प्रतीक्षा यादी ही माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे दाखल जो खटला आहे त्या निर्णयाच्या अधीन राहणार आहे. म्हणजे जी कोर्टात केस सुरू आहे त्या केसचा जो निकाल राहील तो या भरतीला लागू राहणार आहे आणि केसचा जो अंतिम निकाल येईल त्यालाच धरून ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि निकाल जो आहे तो या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. नंतर पहा, आणखी त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याप्त पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी पुनश्च कागदपत्रे पडताळणीसाठीचा कार्यक्रम निश्चित करून संबंधित उमेदवारास कळवण्यात येईल. म्हणजे जे काही उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्या ठिकाणी त्यांनी बोलावलेले होते आणि त्यांनी त्यांचे कागदपत्रे सादर केलेले नाही किंवा ते सादर करू शकले नाहीत, त्यामुळे ते अपात्र ठरले किंवा ते त्या ठिकाणी गैरहजर राहिले त्यामुळे अपात्र ठरले, तर नक्कीच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पहा, समांतर आणि सामाजिक आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठीची शिफारस ही खालील अटींची प्रमाणपत्रांची पूर्तता करणे अधीन आहे. म्हणजे तुम्ही जर दावा करत असाल ओबीसीचा, कोणत्या कॅटेगरीचा, मग ती एस सी असो एस टी असो, एक झाली ती कॅटेगरी, दुसरं झालं समांतर आरक्षण म्हणजेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, माजी सैनिक, स्पोर्ट पर्सन, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल आणि सिद्ध करावं लागेल की तुम्ही त्याच कॅटेगरीमधून येतात. असं जर तुम्ही सिद्ध करू शकले नाही तर तुम्ही त्या ठिकाणी त्या जागेवर दावा ठोकू शकत नाही आणि त्याऐवजी जे काही उमेदवार प्रतीक्षा यादीत असतील त्यांना बोलावल्या जाईल असं यामध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. आणि खाली कोणत्या अटी आहेत त्या त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता की या सर्व अटींची पात्रता किंवा पूर्तता तुम्ही करू शकता किंवा नाही. ज्यावेळेस तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला ही कागदपत्रे मूळ असो आणि त्यांचे झेरॉक्सचे सेट असो सादर करावे लागतील. तर पहा मित्रांनो, ही होती जलसंपदा विभागासंदर्भातील नवीन यादी जी प्रसिद्ध झालेली आहे, सुधारित प्रतीक्षा यादी, त्याच्या संदर्भातली नोटीस, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. या संदर्भात आणखी जर काही अपडेट्स आल्या तर त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळतील. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. या भरती संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, काहीही असो, त्या तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, jalsampada vibhag bharti संदर्भातील या ठिकाणी नवीन नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच यादी देखील जाहीर झाली. तर काय आहे संपूर्ण नोटीस, त्यानंतर यादी कशा संदर्भात आहे आणि नवीन यादी प्रसिद्ध केलेली आहे तर ती आनंदाची बातमी कशी, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स अपडेट्स आहेत, नवीन जाहिराती ज्या आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळतील. आणि ही जी यादी आहे ही संपूर्ण यादी आपण टेलिग्रामला सुद्धा टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण सरळ नवीन नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, सरळ आपण यादीवर आलेलो आहोत आणि सर्वात वरती तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन jalsampada vibhag समन्वय समिती आणि गट ब गट क राजपत्रित सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. म्हणजे ही संपूर्ण नोटीस किंवा यादी जी आहे ती कशा संदर्भात आहे तर दोन हजार तेवीसच्या जलसंपदा विभागाच्या भरती संदर्भात. परिमंडळ पहा कोणता आहे, अभि अधीक्षक अभियंता दक्षता पदक अमरावती परिमंडळ jalsampada vibhag. तर अमरावती जलसंपदा विभागाद्वारे किंवा अमरावती परिमंडळाद्वारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यापूर्वी आपण व्हिडिओ तयार केले होते, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न देखील विचारले होते की आता नवीन याद्या लागणार आहेत का, नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे का, जे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार आहेत त्यांना संधी मिळेल काय. तर पहा मित्रांनो, एक एक करून, कारण की कसं आहे, बल्कमध्ये भरती आलेली होती. सध्या फक्त जलसंपदा विभागच नव्हे तर इतर देखील भरती आलेल्या होत्या, जसे की जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा एम पी एस सीच्या ज्या काही मागील झालेल्या भरत्या आहेत. तर जेव्हा केव्हा जाहिराती या बल्कमध्ये येत असतात त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की ज्या एक उमेदवार असतो आणि त्याचं सिलेक्शन बऱ्याच ठिकाणी होताना दिसते. ज्या भरत्या रेग्युलर आहेत किंवा एम पी एस सी झालं, यू पी एस सी झालं किंवा डिफेन्सचे काही सेक्शन झाले तर त्यांच्यामध्ये असं आपल्याला आढळून येत नाही. पण ह्या ज्या सरळ सेवा येणाऱ्या आहेत यामध्ये एक एक विद्यार्थी दोन दोन आणि तीन तीन भरत्यांमध्ये सेम रिझल्ट घेताना आपल्याला दिसतो. तर त्यावेळेस काय होतं, एक विद्यार्थी तीन ठिकाणी तर जॉईन होऊ शकत नाही, त्यामुळे तो एकाच ठिकाणी जॉईन करतो आणि इतर जे दोन ठिकाणी त्याची निवड झालेली असते ती जागा रिक्त जाते. रिक्त झाल्यानंतर मग जागा कशी भरल्या जाईल, तर जे उमेदवार वेटिंग लिस्टवर राहतील त्यांना त्यामध्ये संधी मिळते. म्हणूनच ज्या काही सरळ सेवा आहेत आणि ज्या बल्कमध्ये भरत्या येतात, म्हणजे ॲट अ टाइम दोन तीन चार अशा भरत्या येतात, तर त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याची जी संभावना आहे ती वाढते. आणि त्याच दृष्टिकोनातून तुम्हाला अगोदरही मी सांगितलं होतं की jalsampada विभागाची जी काही परिमंडळानुसार भरती आलेल्या आहेत, काही परिमंडळांनी यादी प्रसिद्ध केल्या. आता या ठिकाणी अमरावती परिमंडळ जे आहे त्याने सुद्धा दप्तर कारकून असो, मोजणीदार असो किंवा कालवा निरीक्षक असो, या पदासाठीची सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आपल्याला दिसते. तर पहा, हे आहे सर्वात प्रथम यामध्ये दिलेलं आहे ते म्हणजे तुमचं सिनियर जो आहे सिरि सिरियल नंबर तो, त्यानंतर तुमचा मेरिट लिस्टचा नंबर, नंतर आहे ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, तुमचं संपूर्ण नाव, जेंडर, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेलं होतं, त्यानंतर होरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे तुम्हाला समांतर आरक्षण काही आहे का, तुम्ही माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही आहात ते सुद्धा यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर किती तुम्हाला मार्क मिळाले होते ते आणि वेटिंग लिस्टमधली तुमची कॅटेगरी कोणती आहे किंवा कोणत्या जागेवर तुम्हाला वेटिंग लिस्टसाठी ग्राह्य धरण्यात येईल याची संपूर्ण माहिती या ठिकाणी अमरावती परिमंडळाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आपल्याला दिसते. तर यादी पहा, यादी एकूण पाच पानांची आहे. पाच पानांमध्ये तुम्ही जर उमेदवार पाहिले तर जवळपास एकशे चौदा उमेदवारांचा यामध्ये समावेश आहे आणि सर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना संधी दिली. इव्हन ही सुधारित यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे पहा, त्यांनी सांगितलेलं आहे की दप्तर कारकून, मोजणीदार किंवा कालवा निरीक्षक यांची शिफारस यादी व प्रतीक्षा यादी ही माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे दाखल जो खटला आहे त्या निर्णयाच्या अधीन राहणार आहे. म्हणजे जी कोर्टात केस सुरू आहे त्या केसचा जो निकाल राहील तो या भरतीला लागू राहणार आहे आणि केसचा जो अंतिम निकाल येईल त्यालाच धरून ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि निकाल जो आहे तो या भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. नंतर पहा, आणखी त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याप्त पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी पुनश्च कागदपत्रे पडताळणीसाठीचा कार्यक्रम निश्चित करून संबंधित उमेदवारास कळवण्यात येईल. म्हणजे जे काही उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्या ठिकाणी त्यांनी बोलावलेले होते आणि त्यांनी त्यांचे कागदपत्रे सादर केलेले नाही किंवा ते सादर करू शकले नाहीत, त्यामुळे ते अपात्र ठरले किंवा ते त्या ठिकाणी गैरहजर राहिले त्यामुळे अपात्र ठरले, तर नक्कीच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवले जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पहा, समांतर आणि सामाजिक आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठीची शिफारस ही खालील अटींची प्रमाणपत्रांची पूर्तता करणे अधीन आहे. म्हणजे तुम्ही जर दावा करत असाल ओबीसीचा, कोणत्या कॅटेगरीचा, मग ती एस सी असो एस टी असो, एक झाली ती कॅटेगरी, दुसरं झालं समांतर आरक्षण म्हणजेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ, माजी सैनिक, स्पोर्ट पर्सन, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं प्रमाणपत्र सादर करावं लागेल आणि सिद्ध करावं लागेल की तुम्ही त्याच कॅटेगरीमधून येतात. असं जर तुम्ही सिद्ध करू शकले नाही तर तुम्ही त्या ठिकाणी त्या जागेवर दावा ठोकू शकत नाही आणि त्याऐवजी जे काही उमेदवार प्रतीक्षा यादीत असतील त्यांना बोलावल्या जाईल असं यामध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. आणि खाली कोणत्या अटी आहेत त्या त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता की या सर्व अटींची पात्रता किंवा पूर्तता तुम्ही करू शकता किंवा नाही. ज्यावेळेस तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलावण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला ही कागदपत्रे मूळ असो आणि त्यांचे झेरॉक्सचे सेट असो सादर करावे लागतील. तर पहा मित्रांनो, ही होती जलसंपदा विभागासंदर्भातील नवीन यादी जी प्रसिद्ध झालेली आहे, सुधारित प्रतीक्षा यादी, त्याच्या संदर्भातली नोटीस, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. या संदर्भात आणखी जर काही अपडेट्स आल्या तर त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळतील. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. या भरती संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील, काहीही असो, त्या तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.